ऑपरेशन_सिंदूर यशस्वी झालं, भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आणि यानंतर भारतीय सेनेनं, भारत सरकारनं ही बातमी अगदी आश्वासकपणे आणि संयमीपणे जगासमोर आणली. यानंतर पाकिस्ताननं लाईन ऑफ कंट्रोलवर शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. यानंतर भारतानं पुन्हा त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. हे दोन दिवस झालं हा सगळा घटनाक्रम सुरू आहे. पण भारतीय मीडिया मात्र सूत्रांच्या हवाल्याने टीआरपी साठी अनेक बातम्या पेरत आहे. यातल्या बऱ्याचशा बातम्या भारतीय सेनेच्या अधिकृतरित्या समोर आलेल्या नाहीत. मग हा मीडियाचा मूर्खपणा आहे का? भारताच्या संरक्षणाच्या दृष्टीने हे कितपत योग्य आहे हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. भारत सरकारने यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याची गरज होती आणि काही अगदी काही वेळापूर्वीच भारतीय संरक्षण विभागानं या मीडियांना अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की कोणतंही लाईव्ह कव्हरेज करू नका. एवढेच नाही तर सगळ्या ज्या बातम्या देत आहात त्या बातम्या अगदी संयमानं द्या. तर याच विषयावरती आपण आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. काल रात्री अनेक न्यूज चॅनेलवरती कर्णकर्कश आवाजामध्ये आणि भीतीदायक ॲनिमेशनच्या स्वरूपात या युद्धाच्या बातम्या दिल्या जात होत्या. यातल्या बऱ्याचशा बातम्या आज सकाळी खोट्या ठरताना दिसून आल्या. यातल्या बऱ्याचशा बातम्यांना भारतीय संरक्षण विभागाच्या वतीनं, भारतीय सेनेच्या वतीनं, भारतीय सरकारच्या वतीनं दुजोरा दिला गेलेला नव्हता, ही विशेष नोंद करावी अशी गोष्ट आहे. मग सूत्रांच्या हवाल्याने पेरल्या गेलेल्या या बातम्या ज्या टीआरपी साठी कर्णकर्कश आवाजात दिल्या जात होत्या यावर किती विश्वास ठेवायचा हा एक प्रश्न उभा राहिल्याशिवाय राहत नाही. एका हिंदी न्यूज चॅनेलनं अशी बातमी दिली की पाकिस्तानची राजधानी असणाऱ्या इस्लामाबादवर भारतीय सेनेनं कब्जा केलेला आहे. ही सुद्धा बातमी विशेष म्हणजे सूत्रांच्याच हवाल्याने होती, याला सुद्धा अधिकृत दुजोरा दिला गेलेला नाही. एवढेच नाही तर भारतीय सेनेने पाकिस्तानात घुसण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय सेना पाकिस्तानमध्ये घुसली अशी सुद्धा बातमी एका न्यूज चॅनेलवर दिली गेलेली आहे. काल रात्री कराचीच्या बंदरावर भारतीय नौदलानं हमला केल्याची बातमी सुद्धा आलेली होती. या सुद्धा बातमीला भारतीय सेनेच्या वतीनं दुजोरा दिला गेलेला नाही.
आणि या कालपासून दाखवल्या जात असणाऱ्या सगळ्या बातम्यांच्या मध्ये दाखवले गेलेले व्हिडिओज हे जुने व्हिडिओ असल्याचं आता समोर येत आहे. अगदी काही मिनिटांपूर्वीच भारतीय संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं या मीडियांना, न्यूज चॅनेलना असे आदेश दिले गेलेले आहेत की कोणतंही लाईव्ह कव्हरेज करू नका आणि बातम्या देत असताना संयमानं द्या, यामुळे भारतीय संरक्षणाला धोका पोचू नये याची सुद्धा काळजी घ्या, असे आदेश संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं अगदी काही मिनिटांपूर्वीच दिले गेले. बऱ्याच वेळेला अशा तणावजन्य परिस्थितीमध्ये काही बातम्या, काही गोष्टी गुप्त ठेवणं गरजेचं असतं, पण मीडियाच्या वतीनं ही दक्षता घेतलेली आपल्याला दिसून येत नाही. आपण देशप्रेमी म्हणून काय करूयात तर या सगळ्या न्यूज चॅनेलवरच्या बातम्या यांच्यावरती विश्वास ठेवताना थोडा वेळ विचार करूयात, त्या शेअर करताना थोडा वेळ विचार करूयात, कारण भारतीय सेनेला, भारतीय सरकारला त्यांचं काम योग्य पद्धतीनं करायचं असेल तर अगदी संयमानं घेतलं पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं आहे. या सगळ्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.